मार्केटमध्ये चांगली मागणी यावी, चांगला भाव मिळावा म्हणून काही शेतकरी कॅप्सूल फॉर्ममधल्या जाती आपल्या शेतामध्ये निवडत असतो. पण कॅप्सूल फॉर्ममधले जात असूनसुद्धा पाहिजे तो आकार मिळत नाही, आपल्या फळाची लांबी मिळत नाही, आपल्या फळाची जाडी मिळत नाही. अशा वेळी आपल्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. बऱ्याच फळांना कॅप्सूलचा आकार असतो, जसं की अंगूर आहे, कॅप्सूल फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर टरबूज आहे, टरबूजामध्ये बाहुबली ही जी जात आहे ही कॅप्सूल फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर काही लिंबू आहेत ते बी सुद्धा कॅप्सूल फॉर्ममध्ये येत आहेत. टोमॅटोमध्ये सुद्धा कॅप्सूल फॉर्म आहे, काकडीमध्ये सुद्धा आपल्याला कॅप्सूल फॉर्ममध्ये काकडी पाहायला मिळते. कुठल्याही फळाचा आकार नियंत्रित करण्यासाठी नायट्रोजनची महत्त्वाची भूमिका असते आणि ते आपल्याला बॅलन्स करता आलं पाहिजे. आणि नायट्रोजन जर बॅलन्स करता आला तर आपल्याला पाहिजे तसा आणि पाहिजे तेवढा आकार फळाचा घेता येतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नायट्रोजन बॅलन्स करून आपल्या फळाची लांबी कशी वाढवायची आणि आपल्या फळाच्या लांबीबरोबर रुंदी कशी वाढवायची त्याबद्दल पाहणार आहोत. मित्रांनो, जेव्हा आपल्याला आपल्या फळाची लांबी घ्यायची असते तेव्हा आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर योग्य वेळेला करणं गरजेचं असते, कारण नत्र हा लवकर लागू होतो आणि लवकर त्याचा परिणाम संपतो सुद्धा. त्यामुळं आपल्याला अमोनिकल फॉर्ममधला नत्र हा आपल्या वाढीसाठी आणि लांबीसाठी काम करत असतो, त्याचा वापर करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं बघा अमोनियम सल्फेट आणि मॅग्नेशियम ह्या दोन खताच्या जोडीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला आपल्या झाडाच्या फळाची लांबी वाढवायची आहे. हे आपल्याला प्रत्येक फळाच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या पद्धतीनं घ्यायचं आहे. जसं की पपई असेल तर पपईला परिपक्व होण्यासाठी जी वेळ लागतो जवळपास महिना दीड महिना लागते, तर त्या महिना दीड महिन्याच्या अगोदर आपल्याला हा फॉर्म घ्यायचा आहे. आपल्या प्लॉटमध्ये फळाचा आकार हा कॅप्सूल फॉर्ममध्ये येण्यासाठी 20 ते 21 दिवस अगोदर आपल्याला या खताचं कॉम्बिनेशन आपल्या ड्रीपनं सोडायचं आहे. आता बघा की अमोनियम सल्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेट आपल्या पिकाला का द्यायचं, याचा आपल्या फळाची लांबी वाढवण्यामध्ये काय रोल आहे ते बघूया. बघा, अमोनियम सल्फेट हा तरल अन्न घटक आहे आणि हा पिकाला जर आपण थेट दिला तर तो अतिरिक्त लागू होतो, त्यामुळं कायिक वाढ होण्याची शक्यता असते. त्यामुळं जर आपण हा अमोनिकल फॉर्ममधला नत्र जर मॅग्नेशियम सोबत जर आपण याला कॉम्बिनेशन करून दिलं, जिथं आपण मॅग्नेशियम 50% घेतलं, जसं की आपण 10 किलो जर अमोनियम सल्फेट घेतलं तर 5 किलो जर आपण मॅग्नेशियम सोबत दिलं तर हे दोन्हीही घटक झाडाला आवडीचे असल्यामुळं झाड त्याला पटकन उचलतं आणि पटकन उचलल्यामुळं झाडामध्ये ज्या लांबी वाढवणाऱ्या पेशी आहेत त्याला उभय पेशी म्हणतो आपण, या पेशीचं विभाजन होतं आणि ह्या पेशी लांबल्यामुळं आपल्या फळाची लांबी वाढते. म्हणजे जर आपल्याला फळाची लांबी पाहिजे असेल तर तरल नत्राचा बॅलन्स करणं गरजेचं आहे किंवा तरल नत्र देणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला आपल्या फळाची जाडी पाहिजे असेल तर तरल नत्र कमी करणं गरजेचं आहे. जर तरल नत्र कमी केलं तर फळ फुगतं आणि तरल नत्र जर वाढवलं तर फळ लांबतं. ह्या गोष्टी तुम्ही बारकाईने लक्षात घ्या. आता आपल्याला हेच कॉम्बिनेशन का घ्यायचं, नेमकं आपल्याला कळायला पाहिजे की अमोनियम सल्फेटमध्ये काय आहे आणि मॅग्नेशियम सल्फेटमध्ये काय आहे. बघा, अमोनियम सल्फेटमध्ये अमोनिकल फॉर्ममधला नत्र हा 20.5% आहे, तर यामध्ये सल्फेट फॉर्ममधलं सल्फर हे 20% आहे. यानंतर मॅग्नेशियम सल्फेटमध्ये जे मॅग्नेशियमचं प्रमाण आहे ते 9.5 असून याच्यामध्ये जे सल्फेट फॉर्ममधला सल्फर आहे हे 12% आहे. आणि या तिन्हीमध्येही जे तीन घटक आहेत तो पहिला आहे अमोनिकल नत्र, जो की लांबी वाढवण्यामध्ये काम करतो. यामध्ये दुसरा जो घटक आहे तो म्हणजे सल्फर आहे आणि सल्फर हे प्रोटीन वाढवतं, त्याचबरोबर फळामध्ये गोडी आणण्याचं कामसुद्धा सल्फर करत असतं. त्यामुळं आपण या सल्फरचा वापर आपल्या फळ अवस्थेमध्ये देत असतो. त्यानंतर तिसरा जो आहे तो म्हणजे मॅग्नेशियम. बघा, मॅग्नेशियम हा फॉस्फरस उचलण्यासाठी मदत करत असतो आणि फळ परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये फळ फुगवणी आणि फळ लांबीसाठी आपल्याला फॉस्फरसची गरज जास्त असते. फिक्स झालेला फॉस्फरस उचलण्यासाठी मॅग्नेशियम मदत करत असतो, त्यामुळे आपल्याला ह्या 50% मॅग्नेशियम देणं गरजेचं असते. आता याचं ॲप्लिकेशन कसं करायचं, हे द्यायचं कसा? बघा, आपण शक्यतोवर हा जमिनीमधून दिला तर अतिशय उत्कृष्ट, कारण जमिनीमधून दिला तर पाहिजे तेवढंच आपल्याला झाड उचलतं आणि स्प्रेमधून आपण जर दिलं तर झाडाला अतिरिक्त घ्यावंच लागतं. त्यामुळं आपण याचा शक्यतोवर जमिनीतून याचं ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. आता याचं प्रमाण कसं घ्यायचं? बघा, शक्यतोवर याचं प्रमाण एका एकरसाठी 20 किलो, जर जास्त खादाड पीक असेल जसं की केळी असतील, पपई असेल, या पिकामध्ये आपल्याला एकरी 20 किलो घ्यायचं. जेव्हा आपण आपले घड काढतो किंवा आपण जेव्हा पपईचं तोडणी करतो, पपईची 4-5 वेळा तोडणी करावी लागते. जर तुम्ही तोडणी केली की त्याच्या अगोदर आपल्याला 10 ते 15 दिवसांना अगोदर द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपण तोडणी झाली की लगेच दुसरा दिवशी आपण त्याचा जो डोज आहे आपण तो द्यायचा. यामध्ये आपण एका एकरसाठी 20 किलो अमोनियम सल्फेट आणि 20 किलोच्या निम्मे 10 किलो म्हणजे 50% जसं आपण अमोनियम सल्फेट घेतला त्याच्या 50% आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे आणि ते किती घ्यायचं आहे, 10 किलो घ्यायचं आहे. जर तुम्ही 10 किलो अमोनियम सल्फेट घेतला तर 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे आणि हे आपल्याला ड्रीपमधून सोडायचं, 200 लिटर पाण्यामध्ये ड्रीपमधून सोडायचं आहे. मित्रांनो, याच प्रकारची वेगवेगळी माहिती शेतकऱ्यांना मिळावी, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे. या कोर्समध्ये आम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन, जीवाणू खते, त्यानंतर आपण फवारणी व्यवस्थापन कसं करायचं, त्याचबरोबर हार्मोन्सचा वापर कसा करायचा आणि खतं जास्तीत जास्त लागू व्हावे यासाठी जे भट्टी खत आहे ते कसं तयार करायचं त्याबद्दलचं कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. ज्या व्यक्तीला असं वाटतं की आपण आणखी डीप नॉलेज घ्यायला पाहिजेत त्यांनी मला या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. So thank you, wish you wealth.